मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्तेतील घटक पाहूया, क्रम ओळखणे. या क्रम ओळखणीमध्ये बघा, आपणास काही विशिष्ट क्रमाने संख्या, आकृत्या, चिन्हे, अक्षरे दिलेले असतात. यांच्यातील क्रम ओळखून आपणास पुढील पद काय करायचं असतं, ओळखायचं असतं. या घटकामध्ये चार उपघटक आहेत, संख्या मालिका, आकृती मालिका, चिन्हांची मालिका आणि चुकीचे पद. यामधील संख्या मालिका हा घटक आपण या ठिकाणी काय करणार आहोत, पाहणार आहोत. बघा, या संख्या मालिकेच्या घटकामध्ये जे काही प्रश्न दिलेले असतात यामध्ये काही संख्या दिलेल्या असतात आणि या संख्यांचा विशिष्ट क्रम असतो. काय असतो? विशिष्ट क्रम. आणि या क्रमातील शेवटच्या किंवा अन्य ठिकाणी काय केलेलं असतं, प्रश्नचिन्ह दिलेलं असतं. उदाहरणार्थ संख्या दिलेल्या असतात, काही वेळेस शेवटी प्रश्नचिन्ह असतो, काही वेळेस मध्ये प्रश्नचिन्ह दिलेला असतो आणि मग या प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी जी संख्या आहे ही आपल्याला काय करायची असते, शोधायची असते. यासाठी या ज्या संख्या दिलेल्या आहेत तर या संख्यांनी लगतच्या ज्या दोन संख्या आहेत यांचा सहसंबंध आपण काय करायचा असतो, लक्षात घ्यायचा असतो. मग हा सहसंबंध लक्षात घेतल्यानंतर या संख्या एका विशिष्ट क्रमाने तयार झालेल्या असतात. हा क्रम जर आपल्याला कळाला तर प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल हे आपल्याला शोधणं सोपं जाईल. आणि मग क्रम ओळखताना तो क्रम ओळखायचा कसा, त्या क्रमात कोणत्या बाबींचा विचार करायचा, यासाठी काय काय गोष्टी आपण अभ्यासल्या पाहिजे, कशा कशा पद्धतीने क्रम ओळखला पाहिजे हे पाहूया. प्रथम आपल्याला जी संख्यांची मालिका दिलेली आहे त्या संख्या मालिकेचं आपण निरीक्षण करायचं आहे. संख्या एकाच प्रकारात क्रमवार आहेत का ती पाहावे. हे कसं पाहायचं? उदाहरणार्थ वर्ग संख्या आहेत का पाहायचं क्रम एकाच याच्यात, घन संख्या, मूळ संख्या किंवा या ज्या संख्या आहेत वर्गसंख्या, घनसंख्या, मूळ संख्या यांच्या लगतच्या संख्या आहेत का ती काय करायचं आपण पाहायचं आहे. लगतच्या संख्या या ठिकाणी आहेत का हे आपण काय करायचं पाहायचं. मालिकेतील लगतच्या संख्यांचा फरक आहे का आपण पाहायचं. या प्रकाराच्या बाबतीत फरक कसा तपासायचा तर सर्वप्रथम बघा, हा जो फरक आहे तो फरक एकसारखा आहे का हे पाहायचं. यानंतर हा जो फरक आहे हा फरक क्रमाने वाढत जातो, क्रमाने कमी होतो, हे आपण काय करायचंय, कमी होतोय का वाढत जातोय का हे काय करायचंय पाहायचंय. हा जो फरक आहे तो फरक मूळ संख्या, वर्ग संख्या, घन संख्या या आहेत का हे पाहायचंय. हा फरक क्रमवार समसंख्या आहेत का, क्रमवार विषम संख्या आहेत का, हा पण काय करायचंय लक्षात आपण घ्यायचं आहे. यानंतर आपण अजून परत या संख्येतील फरक काढण्यासाठी अंकांची ही जी मालिका आहे या मालिकेतील अंकांची बेरीज बघायचं, अंकांची वजाबाकी बघाय पाहायची, अंकांचा गुणाकार पाहायचा. आता हे जे आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार पाहिला यामध्येच संख्येत मिळवून अथवा कमी करून पुढील संख्या तयार झाली आहे का? बघा, संख्येत मिळवून पुढील संख्या तयार झाली आहे का, संख्येमध्ये कमी करून पाठीमागची संख्या तयार झाली आहे का, हे शोधणं गरजेचं आहे. पुढे पहा, मालिकेतील आधीच्या संख्येतील अंकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार हा पुढील संख्येत मिळवलाय का? बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार हा मिळवला आहे का हे पाहणं गरजेचं आहे. अथवा हा कमी केला आहे का हेही या प्रश्नामध्ये पाहणे आवश्यक आहे.
मालिकेमध्ये पहिली संख्या अधिक दुसरी संख्या बरोबर तिसरी संख्या आहे का पाहायचं, दुसरी संख्या अधिक तिसरी संख्या बरोबर चौथी संख्या आहे का हे पाहायचं. याच पद्धतीने हीच शक्यता गुणाकाराच्या बाबतीत पण आहे का हे काय करायचं पाहायचं. आता गुणाकाराच्या बाबतीत पण या पद्धतीच्या शक्यता असू शकतात, हे पण आपण त्या ठिकाणी काय करायचं आहे तपासून पाहायचं आहे. या संख्या करत असताना, हे प्रश्न सोडवत असताना या ठिकाणी संख्यांची निमपट झाली का पाहायचं, दुप्पट तिप्पट संख्या झालेल्या आहेत का, असं होत गेलेलं आहे का हे पाहणं गरजेचं असतं. संख्यांचं शतक स्थान असेल, एकक स्थान असेल, दशक स्थान असेल, या स्थानांचा जे अंक आहेत, स्थानांचे अंक यांचा क्रम हा आपण काय करायचा आहे तपासायचा आहे. यामध्ये काही बदल झालेला आहे का हे पण आपण काय करायचं आहे लक्षात घ्यायचं आहे. ही जी मालिका असते या मालिकेमध्ये जे संख्या दिलेल्या असतात या संख्येतील अंकांची जी बेरीज आहे बेरीज करावी, गुणाकार करावा आणि बेरीज आणि गुणाकार करून नवीन मालिका तयार झालेली आहे का ते पाहावे. बेरीज आणि गुणाकार करून नवीन मालिका तयार झालेली आहे का ती पाहणं गरजेचं आहे. अपूर्णांकांच्या बाबतीमध्ये अपूर्णांकाची जर मालिका असेल तर त्यामध्ये अंश आणि छेद जे आहेत यांची तुलना करून त्यांच्यातील गणिती संबंध आपण काय करायचा आहे या ठिकाणी शोधायचा आहे. ज्या मालिकेतील संख्या आहेत या मालिकेतील संख्या एकाच संख्येच्या पाड्यातील क्रमवार संख्या आहेत का हेही काय करावं पाहावं. अशा पद्धतीने या क्रम ओळखण्याच्या संख्या मालिकेमध्ये आता ही जी काही आपण कशा पद्धतीनं शोधायचं हे जे पाहिलं तर हे काय करायचं आपण व्यवस्थितपणे काळजीपूर्वक अभ्यास करून या पद्धतीचे प्रश्न आपण जर सोडवले तर अचूक उत्तरापर्यंत आपल्याला जाण्यास नक्कीच मदत होणार आहे.
आता या घटकावरील काही उदाहरणे आपण या ठिकाणी कशा पद्धतीची उदाहरणे दिलेली असतात हे पाहूया. असा प्रश्न आहे, खालील संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारी संख्या पर्यायातून निवडा. अशा वेळेस आपण काय करायचं, हे जे आपल्याला वर सगळे कोणकोणत्या पद्धतीने आपण या संख्या शोधायच्या हे सगळं तुम्हाला काय केलेलं होतं मी सांगितलेलं आहे. या सगळ्यांचा अभ्यास करून या ठिकाणी कोणता नेमका पर्याय आपल्याला निघतो हे आपण काय करायचे, संख्या पाहून बघायचं. संख्याचं निरीक्षण करूया. पंधरा आहे, अठरा, चोवीस आणि तेहतीस आहे. याचा जर विचार केला तर आपण बघूया या ठिकाणी बघा, पंधरा अधिक तीन जर केलं तर अठरा होतात, पण अठरा आणि तीन केलं तर एकवीस होतात. या ठिकाणी काय आहे, चोवीस आहे. मग या तीनची दुप्पट केली, अठरा अधिक सहा केलं तर चोवीस होतात. मग याचप्रमाणे आपल्याला काय करायला लागेल, तीन तीन अंक वाढवत जायला लागतील. तर चोवीस अधिक नऊ केलं तर तेहतीस होतात आणि तेहतीस अधिक या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला, बारा करावे लागेल. म्हणजे या ठिकाणी तीन, तीन आणि तीन सहा, तीन आणि सहा आणि तीन नऊ, नऊ आणि तीन बारा. प्रत्येक याच्यात काय झालेलं आहे, संख्या तीनच्या पटीनं काय झालेले आहेत, वाढलेले आहेत. म्हणून या ठिकाणी तेहतीस मध्ये बारा मिळवावे लागेल. मग तेहतीस मध्ये बारा मिळवले तर किती होतात, पंचेचाळीस होतात. तर प्रश्नचिन्हाच्या जागी पंचेचाळीस ही संख्या काय होणार आहे, येणार आहे. या दुसऱ्या उदाहरणामध्ये फक्त या ठिकाणी अशा संख्या दिलेल्या आहेत. तरी आपण काय करायचं, या संख्या काय आहेत जे मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं अगोदर निरीक्षण करून घ्या आणि त्यानंतर एक एक टप्प्यानं पायरी पाहत जा की या नेमका याचं उत्तर कोणत्या याच्यामध्ये आपल्याला सापडता येते. तर बघा, बेरीज करा, वजाबाकी करा, गुणाकार करा, अंकांची बेरीज जे काय सांगितलेलं आहे त्याप्रमाणे कमी वाढवा, कमी करा, दुप्पट करा, निमपट करा, या सगळ्यांचा विचार करून या ठिकाणी आपल्याला कोण आपण सांगितलेले जे पर्याय आहेत यापैकी कोणता पर्याय लागू पडतो हे पाहायचं. जर आता इथं आपण पाहिलं तर या संख्येमध्ये पहा क्रमवार वर्ग संख्या दिल्या, तीनचा वर्ग, चारचा वर्ग, पाचचा वर्ग, सहाचा वर्ग, वर्ग चारचा वर्ग, पाचचा वर्ग, सहाचा वर्ग, सातचा वर्ग. तर हे क्रमवार झालं, तीन चार पाच सहा सात क्रमवार झालं. तर मग सातच्या नंतर आठचा वर्ग येणार, आठचा वर्ग या ठिकाणी काय होईल आपल्याला बरोबर पर्यायामध्ये ज्या ठिकाणी पर्याय दिलेले असतील त्या ठिकाणी पर्यायात आठचा वर्ग असेल तो आठचा वर्ग चौसष्ट या ठिकाणी काय होईल आपलं उत्तर येईल. अशा प्रकारे अचूकपणे सगळ्या गोष्टींचा विचार करून बारकाईने निरीक्षण करून या घटकावरील प्रश्न हे आपण काय करायचे आहेत, सोडवायचे आहेत.